एवढा कशाचा मोठा हिशोब चाललाय बाबा?
टार्गेटचा.
हा,
टार्गेट.
मला वाटलं कुठला लय मोठा लाखाचा विषय हिशोब आहे का काय काय माहिती.
नाही ना, टार्गेट चौ.
गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे ना तू, त्याच्यामुळं बाबा लाखाचा हिशोब चाललाय आहे का ना?
हा. मग करायला लागतंय, करायला लागतंय.
हा, मग बघू लय मोठा हिशोब.
साठ गुणिले पंधरा.
अगो बाबू, साठ लाख रुपये.
हम्म.
हा
नव्वद.
हा, काय आहे बघू कसला हिशोब आहे.
टार्गेट करायचं तिथून.
मग कळलं की मला टार्गेट करायचं आहे, पण कसला काय किती लाखाचा हिशोब आहे?
दोन लाखाचं आहे. काय करायचं तुम्हाला?
<laughs> होय,
हा.
आम्हाला बी कळलं पाहिजे किती किती लाखाचा हिशेब आहे काय कसं.
काय करायचं तुम्हाला? हा.
हा, मग लाखभर रुपये दे मला त्यातलं.
प्लस. हा, तुम्ही तर काय करत नाही, मी तर करते ना.
हा मग मग मी तुला मागतोय ना.
हा, मागताय.
काय
काय मागताय?
का रे बाबा, तुला चांगलं बोललं वाईट बोललं रागच येतो. हा,
मग काय करायचं? तुमच्या पाया पडायच्या
रा चांगलं बोललं तरी राग येणार, वाईट बोललं तरी राग येणार.
का?
हा,
डोकं नका खात जावा आले आले इथं.
मग
कामधंदा सोडायचं, तुमच्यात माग लागत बसायचं.
मग तेच ना, मग चांगलं बोललं तर तुला राग कशाला यायला पाहिजे? हा, चांगलं
मग काय करायचं? तुमच्या पाया पडायच्या का?
म्हणजे बोलायचंच नाही का तुला कुठली गोष्ट?
हा, नाही बोलायचं काय मला.
मग काय बोलायचं जर समजा झालं तर कशाने चिट्ट्या बिट्ट्या लिहून द्यायच्या का? हा, मग तुला कसं कळणार मला काय पाहिजे काय नाही काय नाही?
कशाला?
सगळं चिठ्ठीतून लिहून घ्यायचं आता.
हा.
हा, तुला बोलायचं असेल तर तू चिठ्ठीमध्ये लिहून द्यायचं, मी बोलायचं असेल तर मी चिठ्ठीमध्ये लिहून देणार. चालतंय का?
हा, चालतंय चालतंय.
चालतंय ना? मग लिहू का चिठ्ठ्या आता इथूनपासून? आजपासून आपण बोलायचं ना,
हा. हा.
बरं का? काय म्हणतोय इथं स्पष्ट सांग मला तुला राय.
हा, नाही बोलायचं.
हा, मग आजपासून चिठ्ठीतून बोलायचं. हा,
हा, डोकं नाही खायचं उगाच, किरकिरी नाही घालायचं, तसं मला नाही आवडत.
नाही नाही, इकडं बघ, चिठ्ठी चिठ्ठ्यामधून बोलायचं सगळ्यांनी आज आपण दोघं, कळलं का?
हा, चिठ्ठ्यामधून बोलताय का? सलमान खानची अवलाद आहे का चिठ्ठ्यामधून बोलायला?
काय सलमान खान चिठ्ठीमधून बोलत होता काय?
हा, मग तो पिक्चर नाही का त्याचा एक?
चिठ्ठीमधून बोलायचं ना.
कबूतर
आपलं नियम आता आजपासून ते जाऊ दे, आपण आजपासून नियम चेंज करायचे.
कबूतर जा.
जे काय बोलायचं असेल ते चिठ्ठी लिहून द्यायची एकमेकाला. मला पाहिजे असेल काय तर मी लगेच लिहून देणार, तू ते काम करायचं. कळलं का?
डोक्यात कान्या झाले तर ना, डोकले खासवायला लागले.
तुला चिठ्ठी वाचायला येते का? वाचा येतं का तुला?
नाही ना, तुम्ही शिकवता का?
मग काय, मग तुला काय येतंय? फक्त गिळायला येतंय का?
आ, माझ्या आईबापांनी शाळा शिकवली नाही ना मला.
हा, मग आता तर लाखाचा हिशोब करत होती की.
ते काय अडाणी भोपळाय,
<laughs> हा काय?
मी काय अडाणी भोपळाय, तुमच्यासारखी हुशार थोडीच आहे.
हा हा मग
काय मग?
मग एवढा लाखाचा हिशोब करते म्हणल्यावर कशाला कशाने अडाणी येतो? दोन लाखाचा हिशोब चालला होता ना आता.
हम्म,
हा
दोन लाखाचा
हा
डोळं झाकायला लागल्यात माझं,
डोळं झाकायला लागल्यात.
झोप लागली.
मग काय जेवण बिवणं करायचे का नाही का आधी लगेच हे करायचे? हा बसल्या बसल्या का तुला ना असं एका दिवशी असं बॉम्ब काढून हे करणार आहे ना, ठोकणार आहे ना.
हम्म. हम्म. का बर?
माणसाला जेवण नाही दिलं तरच हा झोप लागली झोप लागली. काय चाललंय काय घरात?
काय चाललंय म्हणजे झोप लागली.
मग
सकाळी चार वाजता उठलेले, चार वाजल्यापासून, चारच्या बी अगोदर उठते, तेव्हापासून काम चालू असते माझं.
चार वाजता उठते. हा हा मग काय कर काय करू आम्ही? आम्ही दोन दोन वाजता जातो कामाला, ते त्याचं काय?
वर्षातनं एकदा जाता.
होय. हा आणि तू रोज?
हा,
मग तुला इतक्या वेळ कोण थांबायला सांगते? जाऊ नको,
आता ओटी आहे तर करायला लागते.
जाऊच नको.
का जाऊ नको?
<laughs> हा
मला खर्चा पैसे लागतात म्हणून जाते मी.
मी देतो की.
हा, दिला असं तेरा वर्षात तीनच साड्या नसत्या घेतल्या.
होय, लय साड्याचं फुदाक सांगते रे तू.
तेच ना.
हा तुला ते साड्या ड्रेस खर्चाय पैसे देतो ना.
हा मग तेच ना. हम्म.
साड्याचं लय सांगते
शंभर रुपये मध्ये काय होते?
म्हणजे
ते पण वर्षात नाही एकदा. खर्चाय पैसे किती देता वर्षाला?
शंभर रुपये? हा दर
किती देता मला पैसे तुम्ही?
उरसाला नाही, आधी मध्ये देतो की खर्चायला हे ते.
कधी देता कधी?
मग हो द्या हो मला शंभर रुपये लागतात, द्या हो मला शंभर रुपये लागतात, असं तसं असं तसं लागतात कशाला तरी द्या हो.
उद्यापासून लिहून ठेवू का? माझंच घेता मग मी देते. हम्म.
लगेच झालं, घेतलं पाकिटातून लगेच. हा तसंच आहे ना?
हम्म. मग जाते आता गावात मागायला, द्या आम्हाला पैसे म्हणून.
मग खोटं कशाला बोलते मग?
मग कुणाला मागू?
मग खोटं कशाला सांगते मला?
मग काय करू?
खरं सांग ना.
मला ना खरं बोला येत
मग काय येतंय तुला?
नाही येत.
काय खरं नाही लागत तुझं खरंच. लय पश्चाताप झालाय तुझ्याबरोबर लग्न करून.
मलाच झाला लय पश्चाताप तुमच्यासोबत लग्न करून. तुम्हाला कशाचा झालाय?
हा.
मलाच झालाय.
काय काय?
मलाच लय पश्चाताप झालाय.